चला तर मग आज आपण इथे बनवूयात हिवाळा स्पेशल अगदी आरोग्यदायी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे असे मेथीचे लाडू, जे अजिबात कडवटही लागणार नाहीत. तर या स्पेशल लाडूसाठी सर्वात सुरुवातीला मी इथे घेतलेले आहे पंच्याहत्तर ग्रॅम मेथी. मेथी सुरुवातीला आपल्याला हलकीशी पॅनमध्ये भाजून घ्यायची आहे, त्यामुळे काय होईल, मेथीचा कडवटपणा जो आहे ना तो थोडासा कमी होईल. मीडियम फ्लेमवर अगदी तीन चार मिनटं सतत परतत राहत आपल्याला ही मेथी चांगली भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मेथीचा रंग थोडासा गडद झालेला आहे. अशा वेळेस आपण गॅस बंद करूया आणि ही मेथी जी आहे ना ती एका भांड्यामध्ये हलकीशी थंड होण्यासाठी ठेवून देऊया. मेथी थंड झाली की आपण ती मिक्सरमधून अगदी बारीक करून घ्यायची आहे पिठासारखी. मेथी खाण्याचे ना बरेचसे फायदे आहेत. ज्यांना डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, हार्टचा त्रास आहे, संधिवाताचा त्रास आहे, त्या सर्व आजारांवर हे गुणकारी असं उपयुक्त असं एक औषध आहे. रोज एक लाडू खाल्लात तरी आपल्याला पुरेसा असतो. ज्या स्त्रिया कामाला जातात किंवा नवीन माता आहेत त्यांच्यासाठी हा लाडू फारच उपयुक्त असतो. तर आता ही मेथी आपली पिठासारखी बारीक झालेली आहे. जर का तुम्हाला आणखी कडवटपणा कमी हवा असेल तर जेवढी मेथी आहे तेवढंच आपल्याला तूप घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये ती रात्रभर भिजत ठेवायची आहे आणि ती त्याप्रमाणे आणि नंतर आपण ती लाडूमध्ये वापरायची आहे. पण आता आपण हे डायरेक्ट वापरणार आहोत लाडूमध्ये. तर आता इथे मी घेतलेली आहे शंभर ग्रॅम मूगडाळ, तीसुद्धा आपण पॅनमध्ये हलकीशी भाजून घेऊया. त्याचासुद्धा थोडासा रंग चेंज झाला आणि सुगंध यायला लागला खरपूस असा की आपण ती काढून थंड होऊ देऊया. आता इथे मी घेतलेलं एक अख्खी खोबऱ्याची वाटी किसून घेतलेली आहे आणि ते सुद्धा खोबरं आपण ह्याच पॅनमध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. गॅस मिडियमवर ठेवलेला आहे आणि सतत परतत राहत तुम्ही बघू शकता हलक्याशा गुलाबी रंगावर येईपर्यंत मी ते भाजलेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद करून त्या पॅ गरम पॅनमध्येच हे हलकंसं परतून घेतलं आहे. त्यामुळे काय होईल, जे खोबरं आहे ना ते जास्त भाजून करपलं जाणार नाही आणि व्यवस्थित असं कुरकुरीत होईल. आता आपण हे खोबरंसुद्धा काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये मी आता घेतलेलं आहे एक टेबलस्पून तूप. याच्यातमध्ये मी घेतलेलं आहे मखाणा तीस ते चाळीस ग्रॅम वजनी प्रमाणात असेल आणि माप वाटीच्या मापाप्रमाणे एक वाटी मखाणा हा आहे. आणि आपण मखाणा आता सुद्धा चांगला कुरकुरीत होईपर्यंत हा भाजून घ्यायचा. तर मखाणा जो आहे तो तुम्ही थोडासा कमी किंवा जास्त करू शकता किंवा नसेल तुमच्याकडे अवेलेबल तर तुम्ही स्कीपही करू शकता. तर तुम्ही बघू शकता मखाणा अगदी छान कुरकुरीत झालेला आहे. पुन्हा थोडं अर्धा एक मिनटं मी थोडासा तो भाजून घेईन आणि आता तोसुद्धा एका प्लेटमध्ये थंड व्हायला काढून ठेवूया. त्याच पॅनमध्ये आता मी घेतलेला आहे दोन टेबलस्पून तूप आणि त्यामध्ये तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला सगळे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. शंभर ग्रॅम इथे बदाम घेतलेले आहेत, शंभर ग्रॅम काजू हलकेसे परतून घेऊया, कारण बदाम ब भाजायला थोडासा वेळ लागतो म्हणून मी बदाम आधी घातले होते. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत शंभर ग्रॅम अक्रोड. आता ह्याच्यामध्ये ना हे जे प्रमाण आहे ते थोडंसं कमी जास्त इथे तिथे असलं तरी हरकत नाही आहे. आणि हे सुद्धा आपण चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता छान खरपूस ना थोडेसे गुलाबी रंगावर काजूसुद्धा हलकासा ब्राऊन झालेला आहे. तर ह्या स्टेजला मी ह्यामध्ये घालणार आहे थोडेसे मगज बीज आणि भोपळ्याच्या बिया, ह्या चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत ह्यामध्ये दोन एक मिनटं. मी हे नंतर घातलेलं आहे कारण ते भाजायला जास्त वेळ लागत नाही. या बियांमध्ये बरेचसे मायक्रोन्यूट्रिएंट्स असतात, पण जर का ह्या बिया तुमच्याकडे अवेलेबल नसतील तर तुम्ही त्या स्किप करू शकता किंवा प्रमाणसुद्धा थोडंसं कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. आता हे दोन तीन मिनटं परतल्यावर तुम्ही बघू शकता छान हे सगळे ड्रायफ्रूट्स खरपूस असे भाजून झालेले आहेत. हे एका प्लेटमध्ये काढून थंड होऊ देऊया. त्याच पॅनमध्ये पुन्हा एक टेबलस्पून तूप घ्यायचं आहे आणि साधारण पंच्याहत्तर ते शंभर ग्रॅम या प्रमाणामध्ये मी इथे घेतलेला आहे डिंक. आणि तोसुद्धा आपण आता काय करायचं ते त्याच्यामध्ये ना थोडासा गॅस आता फास्ट करूया आणि तो आपण चांगला फुलवून घ्यायचा. तुम्ही बघू शकता थोडासा गॅस फास्ट केला ना की ते लवकर फुलतात, फक्त थोडं थोडं परतत राहायचे मध्ये मध्ये आणि अगदी छान ना ते अगदी कुरकुरीत होतात फुलून. तर आता हे सुद्धा मी झालेले आहेत, तर मी हे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून ठेवते, तुम्हाला दाखवते. अगदी हाताने मोडल्यावर त्याची अगदी छान पावडर झाली पाहिजे, अशा प्रकारे ते छान कुरकुरीत झाले पाहिजेत. आता इथे मी शंभर ग्रॅम खारीक घेतलेली आहे. खारीक चांगली त्यातल्या बिया काढून त्याचे तुकडे केले आहेत आणि त्यानंतर ती मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. खारीक ही अतिशय शक्तिवर्धक असते, त्यामुळे ती लहान मुलांना आणि वृद्धांना फारच उपयोगी असते. तर अशी ही खारीक शंभर ग्रॅम खारीक पावडर ह्यामध्ये तुपामध्ये आपण भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता रंग हलकासा पिवळसर आहे आणि जोपर्यंत तो हलकासा ब्राऊन रंगावर येत नाही ना तोपर्यंत आपल्याला ते छान असं भाजून घ्यायचं. थोडंसं तूप मी ह्यामध्ये आणखी घालणार आहे, म्हणजे अगदी छान ते असं खरपूस भाजलं जाईल खारीक. रंगही तुम्ही बघू शकता छान झालेला आहे. ते सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये मी घेतलेले आहेत दोन टेबलस्पून पांढरे तीळ आणि दोन टेबलस्पून खसखस. ते सुद्धा आपण दोन एक मिनटं परतून घेऊया. ते छान तडतडायला लागले की समजायचं की तीळ आणि खसखस जी आहे ना ती छान भाजली गेलेली आहे. आता तीसुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता ती छान असे तडतडत आहेत, तर ते काढून घ्यायचे आहेत. आणि त्याच पॅनमध्ये मी घेतले दोन टेबलस्पून आळीव किंवा हालीम, ते सुद्धा आपण दोन एक मिनटं पॅनमध्ये कर परतून घेऊया.
तुम्ही बघू शकता ते सुद्धा अगदी छान तडतडायला लागलेत हालीम, ते सुद्धा आपण काढून घेऊया. आता आपल्याला काय करायचं आहे, एक एक जिन्नस जे आहे ना ते आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर सर्वात सुरुवातीला मी दोन बॅचमध्ये हे ड्रायफ्रूट्स जे आहेत ना ते बारीक करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी छान त्याची भरड काढलेली आहे. आणि ते आपण एका मोठ्या, आता एक मोठं भांडं घ्यायचं आहे, कारण आपल्याला बरेचसे जिन्नस एकत्र करायचे आहेत. एका मोठ्या भांड्यामध्ये, परातीमध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हे सगळं जी ड्रायफ्रूट्सची भरड जी केली आहे ती काढून घेऊया. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण डिंकसुद्धा बारीक करून घ्यायचा आहे. डिंक हा जो पदार्थ आहे ना तो हाडांना मजबूती देण्यासाठी किंवा ज्यांना संधिवाताचा त्रास आहे किंवा आता ज्या नवीन माता आहेत त्यांच्यासाठी फारच उपयुक्त असतो. तर आता हा डिंकाची पावडरसुद्धा आपण ह्या जे ड्रायफ्रूट्सची भरड काढली होती त्यामध्येच घालूयात. आता जे मखाणे आहेत ना, मखाणेसुद्धा आपल्याला त्याच मिक्सरच्या भांड्यातून काढून घ्यायचे आहेत. मखाण्यामध्ये भरपूर असं फायबर असतं, त्याचप्रमाणे ते पचायलाही हलके असतात. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनासुद्धा हे मखाणे फारच उपयुक्त असतात. तर मखाण्याचीसुद्धा खूप छान अशी पावडर झालेली आहे आणि आपण हे मखाण्याची पावडरसुद्धा या मिश्रणामध्ये घालूयात. आता आपण जे खोबरं भाजून ठेवलं होतं ना ते आपण मिक्सरमधून न काढता अशा प्रकारे हातानेच क्रश करून घ्यायचं आहे. त्यामुळे ते खूप जास्त अशी त्याची पावडर होणार नाही, त्याचा एक थोडासा ना क्रंच राहील लाडूमध्ये. तर ही छान अगदी हातानेच बारीक केलेली आहे आणि ते सुद्धा आपण ह्या मिश्रणामध्ये घातलेलं आहे. भाजलेली खारीक पावडर जी आहे ना तीसुद्धा आपण आता ह्यामध्ये घालूया. त्याचप्रमाणे भाजलेले तीळ आणि खसखस ते सुद्धा आणि हालीम हे सुद्धा आपल्याला ह्यामध्ये घालायचे आहेत. हे काय करतात, हे तिन्ही पदार्थ हिवाळ्यामध्ये शरीराला गरमी देण्याचं काम करतात आणि आपले त्याच्यामध्ये स्निग्धता असल्यामुळे ते सुद्धा आपल्याला आपल्याला जे चांगले फॅट्स आहेत ते सुद्धा आपल्याला ह्या गोष्टींमधून मिळतात. आता आपण इथे ना मुगाची डाळसुद्धा भाजून ठेवली होती, तर त्या मुगाच्या डाळीचंसुद्धा आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. अगदी बारीक असं पीठ करून घेऊया मुगाच्या डाळीचं. मुगाची डाळ ही पचायला फार हलकी असते. काही जण मेथीच्या लाडूमध्ये बेसन वापरतात, तर बेसनऐवजी जर का मुगाची डाळ वापरली तर ती जास्त पचायला हलकी असेल. तर तुम्ही बघू शकता अगदी छान अशी मुगाच्या डाळीचं पीठ तयार आहे. आता त्याच पॅनमध्ये मी काय केलं आहे, जवळजवळ पाच ते सहा टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. सुरुवातीला मी चार टेबलस्पून तूपच वापरलेलं आहे आणि तूप चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आणि तूप छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गव्हाचं पीठ. तर इथे मी वजनी प्रमाणात शंभर ग्रॅम असं शंभर ते दीडशे ग्रॅम गव्हाचं पीठ तुम्ही घेऊ शकता. थोडंसं प्रमाण हलकंसं वाढवलं तरी हरकत नाही आहे. आणि किंवा वाटीप्रमाणे इथे मी एक वाटी असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता गव्हाचं पीठ आपल्याला चांगलं सोनेरी रंगावर येईपर्यंत ह्या तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला तर मी चार टेबलस्पून तूप घातलं होतं, पण थोडंसं आणखी यामध्ये तूप घाल लागेल म्हणून आणखी दोन ते तीन टेबलस्पून तूप आपण ह्यामध्ये घालून घेऊयात.
आणि पुन्हा आपण ते चांगलं सोनेरी रंगावर येईपर्यंत मीडियम फ्लेमवर सतत परतत राहत चांगलं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू त्याचं टेक्स्चर जे आहे ना ते चेंज होत जातं, त्याचा रंग चेंज होत जातो. तुम्ही बघू शकता रंग बऱ्यापैकी आता वेगळा झालेला आहे, थोडासा गडद झालेला आहे आणि मिश्रणसुद्धा थोडंसं रवाळ वाटायला लागलं आहे. त्या वेळेला आता मी ह्याच्यामध्ये भाजलेल्या मुगाची मूगडाळ जी होती ना त्याची जे पीठ आपण बनवलं होतं ते आता आपण ह्यामध्ये घालायचं आहे. ते सुद्धा आपण त्या गव्हाच्या पिठाबरोबर हलकंसं तुपामध्येच भाजून घेऊया. लागलंच तर थोडंसं तूप आणखी ह्यामध्ये तुम्ही घालू शकता. तर मला इथे आवश्यकता वाटत नाही आहे, तर हे बऱ्यापैकी त्यामध्ये छान मिक्स होतं आहे. सात आठ मिनटानंतर तुम्ही बघू शकता की हे पीठ अगदी छान भाजलं गेलेलं आहे, त्याचा रंगही अगदी छान सोनेरी झालेला आहे आणि अगदी छान असं रवाळ झालेलं आहे. तर ह्या स्टेजला तर मी काय करणार आहे, तर गॅस बंद करणार आहे. आणि आता आपलं हे जे मिश्रण होतं सर्व ड्रायफ्रूट्स आणि इतर साहित्याचं, त्यामध्येच मी आता आपली जी मेथीचं पीठ आपण जे बनवून ठेवलं होतं ते आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. त्याचप्रमाणे आपण आता ही जी पीठं भाजून घेतली होती तुपामध्ये, गव्हाचं पीठ आणि मुगाच्या डाळीचं पीठ, ते सुद्धा आता आपण ह्या मिश्रणामध्ये घालायचं आहे. आता आपले सर्व जिन्नस एकत्र झालेले आहेत. आता आपल्याला ते सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. सुरुवातीला हे फार गरम आहे, कारण आपण गरम पिठं जे तर भाजली होती ती यामध्ये घातली होती, म्हणून मी चमच्याच्या साहाय्याने सुरुवातीला मिक्स करते, पण नंतर हाताने अगदी व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व जिन्नस एकत्र एकजीव होतील. आता काय करायचं आहे, त्याच पॅनमध्ये मी इथे दोन ते तीन टेबलस्पून तूप घेतलेलं आहे आणि तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये मी इथे घेतलेलं चारशे ग्रॅम गूळ. ह्याच्याने लाडू जे आहेत ना ते मीडियम गोड होतात, पण जर का थोडंसं तुम्हाला गोडसर लाडू जास्त गोड हवे असतील तर साडेचारशे ते पाचशे ग्रॅम ला गूळ तुम्ही ह्यामध्ये वापरू शकता. इथे मी देशी गूळ वापरला आहे, ज्यामुळे रंग आणि चव ही दोन्ही छान येते लाडवाला. तर शक्यतो पिवळा सल्फरयुक्त गूळ वापरण्यापेक्षा हा जो देशी गूळ असतो तो वापरावा लाडूसाठी. तुम्ही बघू शकता आपल्याला काही करायचं नाही, फक्त हे जो गूळ आहे ना तो मीडियम फ्लेमवर, मीडियम ते लो फ्लेमवर फक्त वितळवून घ्यायचं, अजिबात त्याचा पाक करायचा नाही आहे. तर हा जो वितळवलेला गूळ जो आहे ना तो आता आपण ह्या मिश्रणामध्ये घालूया. भयानक गरम आहे हे, तर अजिबात हाता हात त्यामध्ये घालू नका किंवा लहान मुलं किंवा कोणी घरातलं आजूबाजूला असेल तर फारच सावधानीने हा गूळ ह्यामध्ये आपल्याला मिक्स घालायचा आहे आणि अजिबात हात सुरुवातीला न घालता ह्यामध्ये आपण व्यवस्थित ते असं चमच्यानेच मिक्स करून घेऊया. एक पाच एक मिनटं असं व्यवस्थित मिक्स केलं ना की ते थोडंसं कोमट होतं. आता होतं वेलची आणि थोडंसं सुंठ एकत्र मिक्सरमध्ये लावून घेतलं होतं आणि अशी एक टेबलस्पून पावडर सुंठ आणि वेलचीची एकत्र पावडर मी ह्यामध्ये घातलेली आहे. त्याचप्रमाणे थोडंसं आपल्याला जायफळसुद्धा यामध्ये किसून घालायचं आहे. आता हे मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मी हे वेलची पूड आणि जायफळ नंतर ह्यासाठी घातलं की पहिले सर्व जे मिश्रण असतं ना ते फारच गरम होतं आणि त्यामध्ये जर का त्यावेळेला घातलं असतं तर त्याची जी चव असते ना ती थोडी कमी झाली असते किंवा त्याचा फ्लेवर कमी लागला असता. आता आपल्याला हे मिश्रण कोमट असतानाच लाडू वळून घ्यायचे. तर साधारण असे मीडियम आकाराचे असे हे लाडू मी बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी छान असे पटकन वळले जातात. पण जर का तुम्हाला असं वाटलं की तूप कमी आहे तर दोन ते तीन टेबलस्पून तूप पुन्हा गॅसवर हलकंसं गरम करून चांगलं गरम करून घ्या आणि ते ह्या मिक्स मिश्रणामध्ये घालून मग लाडू वळा. पण मला माझ्या मते मी आता इथे पाव किलो तूप वापरलं आहे, ते एकदम परफेक्ट प्रमाण आहे. तर आपले जवळजवळ ह्या मेजरमेंटमध्ये पंचेचाळीस लाडू माझे बनले होते. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.